तर हा सगळा प्रचार करत असताना मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे, मला जे बोलायचं होतं ते प्रदीपदादांनी अतिशय विस्तृतपणे आपल्या ह्या ठिकाणी भावना मांडल्यात. आपल्या गावामध्ये काही यायची माझी पहिलीच वेळ असं नाही. या गावामध्ये मी अनेक कामं केलेली आहेत. मगाशी दिलीपरावने सांगितलं, दोन हजार तेराला मी रामोशीवाडीचा रस्ता एक कोटी एकोणऐंशी लाख रुपये मंजूर करून आणला आणि तो गरजेचा रस्ता होता. आणि तो रस्ता करण्यासाठी आमचे सगळे जुने सहकारी म्हणजे गोकुळ क्षीरसागर, संजय आबा जवळकर, गणेश जवळकर, पार पारस वाल्हेकर, सपनाताई वाल्हेकर, माऊली माथ्यापूर या सगळ्या मंडळींनी खूप पाठपुरावा केला आणि मला समाधान आहे की तो रस्ता केल्याचा आनंद सुद्धा मला आहे, कारण तो गरजेचा होता. बाकी छोटी मोठी कामं तर मी करतच आलो आहे. त्यामध्ये आळंदी म्हातोबाचे ते सामाजिक सभागृह बांधलं, त्याला दहा लाख रुपये टाकले गेल्या वर्षात. नंतर स्मशानभूमीच्या सुधारणा करण्यासाठी दहा लाख रुपये टाकले. त्याच्याशिवाय जगतापमळा ते कुंजीरमळा ते आळंदी म्हातोबाचे गावठाण रस्त्यासाठी वीस लाख रुपये टाकले. ग्रामपंचायत आळंदी म्हातोबाचे येथील जगतापमळा ते कुंजीरमळा हे त्याच्यासाठी परत एकदा दहा लाख रुपये टाकले डीपीडीसीतून. अशी ही सगळी कामं मी खासदार म्हणून आणि खासदार नसताना सुद्धा केली. पण आपल्या सगळ्यांना ही लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काही विचार करणं गरजेचं आहे. मी कोणावर टीका करणार नाही, टीका करण्यासाठी इथं आलेलो नाही. माझा मूळ उद्देश एवढाच आहे की खासदार आमदार निवडून गेल्यावर त्यांनी आपले कर्तव्य पार पाडले पाहिजे, आपल्या जबाबदाऱ्या पेलल्या पाहिजे. काय झालंय हल्ली गेल्या पाच वर्षात ह्या मतदारसंघामध्ये असं बोललं जातं की खासदाराचे कामं गल्लीत नसतात, गावोगावी फिरायचं नसतं, पण दिल्लीत थांबायचं असतं. माझं नेहमीच सांगणं आलं की एक माणूस आपण एखाद्याला निवडून देतो, अगदी ग्रामपंचायत सदस्य असेल, जिल्हा परिषद सदस्य, आमदार आणि खासदार, आपण का निवडून देतो की त्या माणसाकडून आपल्या काही अपेक्षा असतात. एखाद्याचा चेहरा आवडला म्हणून त्याला मतदान करतो असं नाही होत. मला मतदान करताना ह्या व्यक्तीला मी मतदान करतो, त्याचे विचार चांगले आहेत, तो माझ्यासाठी, माझ्या मतदारसंघासाठी, माझ्या गावासाठी काही ना काहीतरी योगदान देईल अशी सगळ्यांची अपेक्षा असते. आणि मतदान करताना आपण हे सुद्धा विचारात घेतो की गेल्या पाच वर्षात, दहा वर्षात आपण जे मतदान केलं त्या मतदानाचा पाठपुरावा, सिंहावलोकन सुद्धा करणं गरजेचं असतं.